Malshiras panchayat समितीचे गटविकास अधिकारी विनायक गुळवे साहेब यांना आज माहिती सेवाभावी संस्था संस्थापक अध्यक्ष संदीप भाऊ लगड यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन देण्यात आले. यावेळी माहिती सेवाभावी संस्थेचे सचिन रणदिवे आणि महाराष्ट्र विकास सेनेचे शाखा मारकडवाडी सचिव दत्तात्रय मारकड उपस्थित होते. सदर निवेदनामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की समाज कल्याण विभाग, महिला आणि बालकल्याण विभाग आणि कृषी विभागाअंतर्गत सन 2023 आणि 24 या आर्थिक वर्षात किती लाभार्थ्यांनी माळशिरस पंचायत समितीकडे एकूण किती प्रस्ताव सादर करण्यात आले, त्यापैकी किती लाभार्थ्यांना या योजनेअंतर्गत लाभ मिळाला याची चौकशी करण्यात यावी. कारण संबंधित अधिकारी यांनी काही लोकांना हाताशी धरून आर्थिक देवाणघेवाण करत काही लाभार्थ्यांना लाभ दिला आहे अशी दाट शक्यता आहे. त्यामुळे आपण सदर प्रकरणाबाबत योग्य ती चौकशी करण्यात यावी, अन्यथा दिनांक 29/2/2024 रोजी आपल्या कार्यालयासमोर तीव्र स्वरूपात ठिय्या आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी अशा आशयाचे निवेदन माहिती सेवाभावी संस्था यांच्या वतीने देण्यात आले आहे. सदर प्रकरणाबाबत गटविकास अधिकारी यांच्याशी सकारात्मक चर्चा करण्यात आली. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.